उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अधिकारी अंजना कृष्णा यांचा व्हायरल कॉल आणि त्यानंतर सोलापूरमधील कार्यकर्त्यांवर झालेली कारवाई या दोन गोष्टीमधून राज्यातील सत्ता समीकरणाचा अंदाज येतो. मित्रांनो, अजित पवारांच्या दादागिरीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चाप लावला आहे का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्यातील एका गावात मुरुम अवैधपणे उपसण्याच्या प्रयत्नाला विरोध करण्यासाठी पोलिसांनी कारवाई सुरू केली होती. या कारवाईत अधिकारी अंजना कृष्णा ह्या सहभागी झाल्या होत्या. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे कार्यकर्ते यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावला आणि अंजना कृष्णा यांना तो फोन देण्यात आला. फोनवरून अजित पवारांनी कारवाई थांबवण्याचा आदेश दिल्याचा व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे. अंजना कृष्णा यांनी पहिल्यांदा अजित पवारांना ओळखलं नाही अशा पद्धतीचं वर्तन केलं. त्यावर प्रतिक्रिया देताना अजित पवार बोलले की मैं आपको व्हिडिओ कॉल करता हूँ तब आप मुझे पहचानोगी ना. आणि त्याचबरोबर महिला अधिकाऱ्याच्या डेअरिंगबद्दल आणि त्यांच्यावर होणाऱ्या ॲक्शनबद्दलही अजित पवारांच्याकडून स्पष्टपणे बोललं गेलं आणि हे दृश्य अनेक ठिकाणी व्हायरल होत आहे. तर आता प्रश्न असा येतो की हा व्हिडिओ व्हायरल होण्यामागं मुख्यमंत्र्यांचा थेट हात आहे का? आणि याबाबत दुसरी गोष्ट अशी की अजित पवारांची आता अधिकाऱ्यांवर तेवढी पकड राहिलेली नाही आहे किंवा अजित पवारांचं धाक दाखवून आपल्या कार्यकर्त्यांची कामं करून घेण्याचं कौशल्य आता अधिकाऱ्यांवरती चालत नाही आहे. कामाचा दादा अशी प्रतिमा असणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या व्हायरल क्लिपमुळे त्यांच्या प्रतिमेला तडा जायला सुरुवात झाली आहे. अजित पवार हे धाक दाखवून आपल्या कार्यकर्त्यांची कामं करून घेत आहेत अशा पद्धतीचा संदेश आता सर्वांपर्यंत जायला लागला आहे. यातून अजित पवार कायदा सुव्यवस्थेत थेट हस्तक्षेप करतायत का असं सर्वांना जाणून येतंय आणि त्यामुळेच झालेली कारवाई ही मुख्यमंत्र्यांच्या थेट आदेशावरून अजित पवारांना चाप लावण्यासाठी झालेली कारवाई आहे असं दिसून येतं. मित्रांनो, आता यातून हा संदेश आपण समजायचा की अधिकारी अजित पवारांना तेवढीशी किंमत देत नाही आहेत. आता थेट मुख्यमंत्र्यांचेच आदेश ग्राह्य मानले जाणार, कारण अजित पवारांनी ज्यावेळी मी उपमुख्यमंत्री बोलतोय असं सांगितल्यानंतरही अंजना कृष्णा या थोड्याही डगमगल्या नाहीत आणि त्यांनी थेट त्यांना प्रूफसाठीची मागणी केली. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांवर सरकारी कामात अडथळा घातल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. यामधून मुख्यमंत्र्यांनी अप्रत्यक्ष मेसेज दिला आहे का? कायदा हा कोणासाठी वेगळा नाही हा संदेश यामधून असू शकतो. आणि त्याचबरोबर अजित पवार आणि त्यांच्यासह त्यांचे इतर मंत्री ज्यांचे मागील काही काळात वादग्रस्त विधानं आले आहेत आणि आता त्यांचे पक्षप्रमुख अजित पवारांचेही वादग्रस्त व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे, यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाहीत हे मुख्यमंत्र्यांनी दाखवून दिलं आहे.
अजित पवार हे उपमुख्यमंत्री असून त्यांना नेहमीच प्रशासनावर कडक पकड ठेवायची सवय आहे. पण या घटनेनंतर त्यांची प्रतिमा अधिकाऱ्यांना धाक दाखवणारे नेते अशी झाली आहे. कारवाई झाली म्हणजे आता थेट आदेश फेल गेला, हा अजित पवारांच्या राजकीय प्रतिमेला धक्का आहे. अजित पवारांच्या दमदाटीला आता थेट आळा घालणारी ही पहिलीच ठोस कारवाई दिसते. त्यामुळे त्यांच्या राजकीय पंखांना थोडा चाप लागला आहे हे मान्य करावं लागेल. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांवर कारवाई म्हणजे अजित पवारांना थेट चाप लावण्याचा प्रयत्न आहे. त्यांच्या दमदाटीच्या भाषेला प्रत्यक्षात प्रशासनाने प्रतिसाद दिला नाही, तर कायद्याच्या चौकटीतच कारवाई झाली. त्यामुळे हा संदेश गेला की अजित पवारांचे आदेश सर्वमान्य नाहीत आणि सरकारमधील इतर शक्ती केंद्रे, जसे मुख्यमंत्री आहेत, ज्यांच्याकडे गृहविभागही आहे, त्यांना बांध घालू शकतात. एका अर्थाने अजित पवारांचे पंख थोडे का होईना छाटले गेलेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.